नमस्कार, मी प्रियंका, Sudarshan मराठीमध्ये आपल्या दर्शकांचं खूप खूप स्वागत. आपण पुन्हा एका विशेष गेस्टला घेऊन आलेलो आहोत एक विशेष विषयावर चर्चा करण्यासाठी, कारण विषयही तसाच गंभीर आहे. जळगाव जिल्ह्याच्या यावल तालुक्यात धर्म धार्मिक भावना दुखावणारी एक घटना घडलेली आहे आणि या घटनेसंदर्भातच आणि त्या घटनेचा सगळा तपशील देण्यासाठी आपल्यासोबत प्रशांत जुवेकर सर आहेत, ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्यांच्याशी आपण बोलूया आणि जाणून घेऊया नेमकी ही काय घटना आहे आणि या घटनेचा जो आहे तो संपूर्ण काय संदर्भ आहे. सर, सगळ्यात आधी Sudarshan मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
हा, नमस्कार.
सर, नेमकं काय प्रकरण झालंय यावल तालुक्यात आणि ही सगळी घटना, याचे व्हिडिओ समोर आलेत, फोटोज समोर आलेत, तेही मी स्क्रीनवर दाखवेलच, पण तुम्ही सांगा की नेमका काय हा प्रकार घडलाय.
जळगाव जिल्ह्यामध्ये यावल आणि रावेर हे दोन तालुके आहेत आणि ह्या दोन तालुक्यांसाठी प्रशासकीय दृष्ट्या प्रांताधिकारी आहे, एस डी पी ओ आहे आणि तसं पाहायला गेलं तर थोडासा एक संवेदनशील तालुके म्हणून जिल्ह्यात त्याची ओळख आहे यावल आणि रावेर या दोन्ही तालुक्यांची. आणि इथे रावेर तालुक्यामध्ये वाघोदा म्हणून जे एक गाव आहे त्या गावामध्ये नुकतीच सोळा जानेवारीला इथे आमच्याकडे आम्ही त्याला संदल म्हणतो, काही ठिकाणी जुलूस म्हणतात. मुस्लिम समुदायाचा एक त्यांचे काही धार्मिक मिरवणुकीचा एक तो प्रकार आहे, तर त्याचं आयोजन त्यांनी केलं होतं सोळा जानेवारीला आणि धार्मिक मिरवणूक गेले काही वर्ष ते काढतायत, त्यानुसार त्यांनी परवानगी घेतली. पण या वर्षीच्या मिरवणुकीमध्ये त्यांनी विविध बॅनर, जे आपण म्हणू शकतो प्लॅकार्ड, फलक त्यांनी हातात धरले होते बऱ्याच मुस्लिम युवकांनी आणि त्याच्यापैकी काही जणांच्या हातामध्ये टिपू सुलतानचे प्लेकार्ड होते, औरंगजेबाचे प्लेकार्ड होते. एवढंच नाही तर काही राजकीय व्यक्तींचे, म्हणजे आपल्याला माहिती आहे एम I am जो पक्ष आहे त्या पक्षाचे जे मुख्य आहेत असदुद्दीन ओवैसी, अकबरुद्दीन ओवैसी, किंवा आता महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये खासदारकी आणि आमदारकी दोन्हीला उभे राहिले पण हरले असे इम्तियाज जलील यांचे पण फोटो घेऊन त्यांनी प्लॅकार्ड तिकडे मिरवले होते आणि त्याचे सगळे फोटो आणि जे आपण म्हणतो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले, स्टेटस ठेवले आणि याच्यामुळे एक वातावरण तिकडे खूप कलुषित झालं, जेणेकरून हिंदू लोकांच्या मनामध्ये एक संतापाची भावना निर्माण झाली की धार्मिक मिरवणुकीमध्ये अशा पद्धतीने औरंगजेबाचे आणि ओवैसी बंधूंचे बॅनर पकडण्याची आणि त्याचे स्टेटस आणि ह्या गोष्टी करण्याची आवश्यकता काय होती? मग ही नेमकी धार्मिक मिरवणूक होती का? आणि धार्मिक मिरवणूक असेल तर मग ह्याच्यातून हे बॅनर दाखवून त्यांना काही चिथावणी द्यायची होती का? असे अनेक प्रश्न याच्यामधून निर्माण झाले. आणि मग त्यानंतर एक दोन तीन दिवस पोलीस प्रशासन पण स्वतःहून काही कारवाई करताय का याची आम्ही वाट पाहिली, पण तसं काही झालं नाही म्हटल्यावर आम्ही एक निवेदन रीतसर त्यांच्याकडे दिलं आणि त्यांच्यावर कारवाईची मागणी केली.
पण एक मुद्दा इथे उपस्थित होतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात औरंगजेबाचे बॅनर घेऊन फिरण्याची हिंमत यांच्यामध्ये कुठून येते? म्हणजे कुठून नक्की?
नाही, लक्षात घ्या, हिंमतपेक्षा ना हा एक त्यांचा चुचकारण्याचा प्रयत्न आहे. मुळात महाराष्ट्राचा टिपू सुलतानशी पण काही संबंध नाही, पण असं असताना गेल्या अनेक वर्षांमध्ये इथे टिपू जयंती आणि टिपू सुलतान ला मोठ्या प्रमाणावर त्याचं एक वास्तव्य इथे असल्या गणित किंवा आमचा तो एक खूप मोठा आदर्श आहे अशा पद्धतीने दाखवायचं. आणि विशेष करून औरंगाबाद हे नाव जेव्हा बदललंय, लक्षात घ्या मी काय म्हणतो, त्यावेळेपासून हे जाणीवपूर्वक औरंगजेबाचं उदात्तीकरण वाढवलं गेलंय. याच्यामध्ये हिमतीपेक्षा पण एक अस्थिरता निर्माण करणं, हिंदूंना डिवचणं, हिंदूंच्या धार्मिक भावनांना हे करणं. मला सांगा, कधी पण यांच्या संदलमध्ये अब्दुल कलामांचा बॅनर कधी दिसत नाही. जे देशाचे एवढे मोठे सायंटिस्ट होते, आमचे राष्ट्रपती होते, आपण हिंदू समाज पण त्यांना मानतो, म्हणजे मुस्लिम द्वेष हा विषयच नाही. कधी पण यांच्या संदलमध्ये कबीरदासांचा बॅनर दिसत नाही, जे संत होते. म्हणजे हे जाणीवपूर्वक औरंगजेब, ओवैसी बंधू अशा एक ठराविक लोकांचेच बॅनर घेऊन दाखवतात. म्हणजे हे नेमकं कुठल्या विचारांना खत पाणी घालतात. आणि तुम्ही जे म्हणालात की यांना काही हिंमत, तर मुळात प्रशासन स्वतःहून यांच्यावर कारवाईच करत नाही ना. आता ही संदल झाली, हे बॅनर फिरवले गेले, तिथे प्रशासनाचे अधिकारी पण होते, काही कर्मचारी पण होते, त्यांच्या समोर गेलं. त्यांनी जो काही त्यांच्या वरिष्ठांना या संदल किंवा जुलूस विषयी रिपोर्ट पाठवला असेल, त्या रिपोर्टमध्ये पण याचा उल्लेख नाही. म्हणजे कारवाई करणं तर दूर झालं, आपण जे म्हणू शकतो की मिरवणुकीमध्ये आक्षेपार्ह काय काय तुम्हाला दिसलं असेल त्याचा रिपोर्ट तरी तुमच्या वरिष्ठांना तुम्ही कळवला पाहिजे. आम्ही जेव्हा सावद्याचे जे तिथले सब इन्स्पेक्टर आहेत विशाल पुंडलिक पाटील यांना भेटलो, आम्ही त्यांना विचारलं तुमचे जे तीन चार कर्मचारी तिकडे पूर्ण संदल उपस्थित होते त्यांनी तुम्हाला हे रिपोर्ट तरी पाठवले का, हे फोटो तरी पाठवले का? मुळात पोलीस प्रशासन पण ह्या गोष्टीकडे तेवढ्या गांभीर्याने पाहत नाही आणि त्याच्यामुळे यांची हिंमत वाढते की आपण काही करू, झुंडशाहीच्या बळावर आम्हाला कोणी अडवणार नाही आणि अडवल्याचाच प्रयत्न केला तर कायदा हातात घेऊन आम्ही कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवण्यासाठी तयार आहोत, अशी एक मानसिकता यांच्या मनात असल्यामुळे पण आणि प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे यांचं फावत आहे असं लक्षात येतं.
म्हणजे एकंदरीतच हा मुद्दा आहे की कायद्याची यांना भीती राहिलेली नाहीये, पोलीस प्रशासनाची यांना भीती राहिलेली नाहीये आणि पोलीस प्रशासनाने जे काम ऍक्च्युली करायला पाहिजे, यांना थांबवण्याचं काम करायला पाहिजे, ते सुद्धा त्या कामात कमी पडताना दिसत आहेत आणि त्यामुळे यांची एकंदरीत हिंमत वाढते असं म्हणायला लागेल.
नाही, ह्याच्यात प्रियंकाजी मला अजून एक तुम्हाला सांगावं असं वाटेल की मुळात महाराष्ट्राचं आराध्य छत्रपती शिवराय आहेत. आज माझ्या कपाळावर पण जो टिळा आहे हा छत्रपती शिवरायांमुळेच मी लावू शकतो याची मला प्रत्येक दिवशी टिळा लावताना जाणीव आहे. त्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात शिवरायांनी जो पराक्रम गाजवला, अफजल खान स्वराज्यावर चालू चालून आला असताना त्याचा कोथळा काढून हे हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवलं, तो इतिहास, सत्य इतिहास या सह्याद्रींच्या रांगांनी, या महाराष्ट्राच्या पावनभूमीने पाहिलेला इतिहास, तो दाखवायला सुद्धा मधल्या काळामध्ये अघोषित बंदी होती. तुम्ही विचार करू शकता की अफजल खानाचा कोथळा काढणारा इतिहास पण दाखवल्याने जर ह्यांच्या भावना दुखवत असतील आणि त्यांच्या तक्रारी येण्या अगोदरच पोलीस प्रशासन अशा पद्धतीने गणपती मंडळाचे कार्यकर्ते असतील किंवा शिवभक्त असतील, शिवप्रेमी असतील, हिंदूप्रेमी असतील, त्यांच्यावर स्वतःहून जाऊन म्हणजे अनेक ठिकाणी बॅनर त्यांनी हस्तगत केले, अनेक ठिकाणी बंदी आणली, अनेक ठिकाणी असे बॅनर फडकावले अफजल खान वधाचे म्हणून मंडळाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले. आता तुम्ही मला सांगा की जे पोलीस प्रशासन शिवरायांचा खरा इतिहास दाखवायला पण मज्जाव करतं, ते प्रशासन अफजल औरंगजेबाचं बॅनर ठेवणाऱ्यांवर कारवाई करू नाही का शकत? पण इथे एक दुजाभाव दिसतो की हिंदू कार्यकर्त्यांना तुम्ही सहजपणे त्यांचे बॅनर पकडून आणा, त्यांच्यावर कारवाई करा, ते काही करणार नाही. आणि इथे आम्ही तर विचारलं होतं सावद्याचे जे एपी आहेत त्यांना की तुम्ही संदलमध्ये असे एक दोन बॅनर दिसल्यावर ते काढून आणू शकला असतात, पण त्यांची भूमिका पण अशी होती की असं जर आम्ही केलं आणि त्याच्यामुळे जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला जबाबदार कोण? म्हणजे कुठेतरी प्रशासनाच्या मनात पण ही भीती आहे की हा जो समाज आहे किंवा ह्यांची जी एक झुंडशाहीची पद्धत आहे की आपण जर एखादा बॅनर जरी एखाद्या त्यांच्या तरुणाच्या हातातला काढला तरी हे पूर्ण काहीतरी दंगल किंवा तशी परिस्थिती निर्माण करू शकतात आणि म्हणून ते ह्या गोष्टीला दुर्लक्ष करतात. आणि हिंदूंच्या बाबतीत मात्र सत्य इतिहास पण मागे तर बनाएंगे मंदिर गाणं वाजवलं म्हणून पण कारवाई झाली, म्हणजे तक्रारीची वाट पण पाहिली नाही. किंवा मला तर वाटतं आता आपण ज्या चॅनलवर आहोत या चॅनलचे जे सर्वेसर्वा आहेत suresh chavhanke, ते इथे आमच्याकडे जळगावला आले होते आणि त्या सभेचा म्हणजे दोन हजार बावीस मध्ये ही सभा झाली, हिंदू राष्ट्र जागृती सभा, त्या सभेचा आयोजक मी स्वतः होतो. आणि दोन हजार बावीस ला जळगावला झालेल्या सभेत आदरणीय सुरेश चव्हाणकेजींनी तिथे भाषण केलं. प्रियंकाजी, तुम्हाला आश्चर्य वाटेल, चोवीस डिसेंबर दोन हजार बावीस ला ही सभा झाली. या सभेतल्या वक्तव्यानंतर जळगाव शांत होतं. जळगाव म्हणजे मी फक्त शहर म्हणत नाही, जळगावचे पंधरा जिल्हे, कुठेच काही झालं नाही.
चालेल.
नऊ मे दोन हजार तेवीस ला त्या सभेमध्ये हेट स्पीच झाली म्हणून गुन्हा suresh chavhanke आणि माझ्यावर दाखल करण्यात आला. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की एका बाजूला भाषणामध्ये काहीतरी बोललो आणि त्याचे काही परिणाम पण झाले नाही असं असताना तुम्ही गुन्हा दाखल करता आणि दुसरीकडे औरंगजेब आणि ओवैसी बंधूंचे ते पंधरा मिनिटं लिहिलेले बॅनर दिले, त्याला तुम्ही साधं जाबही विचारत नाही.
हे एकदम चुकीचं आहे. ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, वेळीच थांबल्या तर ठीक, नाहीतर ह्याच्यामुळेच काय होतं की आज तुम्ही औरंगजेबाचे बॅनर त्यांच्या हातातनं काढले नाहीत, त्यांच्यावर तुम्ही काही कारवाई केली नाहीत, उद्या हे सर तन से जोधा ज्या घोषणा देत सगळीकडे फिरतील. जळगावमध्ये झालेलं आहे अनेक ईदच्या मिरवणुकांमध्ये, जळगावच काय महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, भारतात अनेक ठिकाणी ओपनली घोळक्याने जमून सर तन से जुदाच्या हे घोषणा देतात. मला सांगा, भारत हा संविधानानुसार चालणारा देश आहे. संविधानाच्या कुठल्या नियमामध्ये सर तन से जुदा ही घोषणा संविधानिक ठरते? मग अशा ओपनली घोषणा देणाऱ्यांवर कारवाई पण होत नाही. हे अत्यंत चुकीचं आहे.
म्हणजे यात एक गोष्ट लक्षात येते प्रकर्षाने की हिंदू समाजाचं शांत आणि सुस्वभावी असणं, सुसंस्कृत असणं हे म्हणजे इथे आडवं येतंय का? कारण की त्यांना माहितीये की हिंदू करून करून काय करणार आहे. शेवटी आपण बोलणार, चार जण बोलणार आणि घरी बसणार, पण करून करून काय करणार आहे? त्यामुळे पोलीस प्रशासनाला त्यांची भीती जास्त आहे, हिंदूंची भीती तेवढी नाहीये. आणि त्यामुळेच की काय ते आपल्याला अडवतील. अफजल खानाचा वध करतानाचे जे पोस्टर्स आहे त्याचा जर पोलीस प्रशासनाला किंवा प्रशासनाला त्रास होतोय तर मग औरंगजेबाचे जे पोस्टर मिरवत आहेत त्याचा त्रास होत नाही यांना. म्हणजे हिंदूवादी सरकार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि या भूमीत ही विसंगती इथे बघायला मिळते.
नाही, ह्याच्यामध्ये मला याच्यात अजून एक काय वाटतं की पूर्वी जी काही विचारसरणीची सरकार होती त्यांचा या बाबतीत प्रशासनावर ज्या पद्धतीने प्रशासनाचा त्यांनी वापर केला हिंदुत्ववाद्यांच्या विरुद्ध म्हणा किंवा हिंदू विचारसरणीला दाबण्याचा, तर आता महाराष्ट्रामध्ये आणि देशात आपण म्हणू शकतो जे एक हिंदुत्वाचं पुरस्कार समर्थन करणारं सरकार आहे, आम्ही आमची भूमिका मांडू तरी शकतो. मी तुम्हाला त्याच्याविषयी दोनच दाखले देईन की या राज्याचे आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीसजी यांनी लोकसभा आणि विधानसभेचं या वर्षीचं जे त्यांचा जो काही प्रसार प्रचार होता त्याच्यामध्ये दोन तीन वेळा उघडपणे औरंगजेबाचा उल्लेख केलेला आहे. मी तुम्हाला त्यांची एक दोन वाक्य पण वाचून दाखवतो, कदाचित ती संयुक्तिक ठरणार नाहीत, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल हे स्वतः फडणवीसजी बोललेत, म्हणजे एरवी अभ्यासू, अत्यंत शांत, स्थिर असं जे व्यक्तिमत्व आहे त्यांनी पण औरंगजेबाविषयी हे वाक्य एका जाहीर सभेत वापरलंय. त्यांचा युट्यूबवर व्हिडिओ पण आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलंय की ओवैसी इथे जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन औरंगजेबाच्या थडग्यावर माथं टेकवतात, त्याच्यावर फडणवीसांनी म्हटलंय की कुत्ता भी ना पेशाब करेगा औरंगजेब की पहचान पर, अब जो भगवा लहराएगा पूरे हिंदुस्तान पर.
हे वक्तव्य या या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस यांनी केलं आहे. त्यांचं म्हणणं, औरंगजेबाच्या तुम्ही माथी तिकडे जाऊन जे माथे टेकवता हे करता, तो औरंगजेबाने या या इथल्या हिंदूंवर अत्याचार केलेला आहे, आमच्या पूर्वजांच्या कत्तली केलेल्या आहेत, आमच्या धर्मवीर शंभूराजांची क्रूरपणे हत्या केलेली आहे. एवढंच काय, तर आजच्या साधारण एक वर्षापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, तर दोन हजार तेवीस मध्ये कोल्हापूरमध्ये खूप मोठी दंगल झाली होती किंवा एक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्याला कारणीभूत पण औरंगजेबाचा स्टेटसच होता. आणि अशा वेळेला गृहमंत्री तेव्हाचे पण देवेंद्रजी होते, त्यांनी सांगितलं होतं की अचानक जेव्हापासून औरंगाबादचं नामकरण बदलायला सुरुवात झाली तेव्हापासून अचानक महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये औरंगजेबाच्या अवलादी वाढायला लागल्यात. हे फडणवीसांचं वक्तव्य होतं. त्यामुळे त्यांना पण माहिती आहे की जाणीवपूर्वक औरंगजेबाचं उदात्तीकरण करायचं, औरंगजेबाचे बॅनर पोस्टर लावायचे आणि त्या माध्यमातून हिंदूंना चिथावणी द्यायची, हिंदूंच्या धार्मिक भावना दुखवायच्या. कारण औरंगजेब हा काही धार्मिक गुरु नाहीये इथल्या मुसलमानांचा, पण त्याचा संबंध हा हा बाहेरून आलेला आहे, मोगल शासक होता आणि त्यांनी पूर्वी आमच्या इथल्या महाराष्ट्रातल्या किंवा उत्तरेतल्या पण मंदिरांची तोडफोड केलेली आहे, जिजिया कर लावलेले आणि असे असंख्य अत्याचार. हा क्रूर अत्याचारी आणि एक खुनी औरंगजेब ह्यांचा आत्ताच्या ह्या लोकांशी संबंध काय? पण जाणीवपूर्वक हिंदू समाजाला चुचकारण्यासाठी औरंगजेबाचा वापर केला जातो आणि त्याला त्यांचे जे कोणी राजकीय पाठीराखे आहेत ते त्यांना सपोर्ट करतात. भाग्यनगरहून, हैदराबादहून जे एम I am आहेत ते औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात. पण आता कुठेतरी महाराष्ट्रामध्ये जे हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे सरकार आहे, सावद्यामध्ये जरी ह्या संदर्भामध्ये जे औरंगजेबाचा बॅनर पकडल्यानंतर गुन्हा दाखल झाला असेल तरी सुद्धा आमची जी मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये हे औरंगजेबाचं उदात्तीकरण आता थांबवावं. आम्ही गृहमंत्री म्हणून फडणवीस आहेत आणि आता दोनशे छत्तीस हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे आमदार आहेत, आम्ही त्या सगळ्यांना मागणी करतो की हीच वेळ आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, धर्मवीर शंभूराजांचा आहे, त्याच्यामुळे धर्मवीर शंभूराजांची हत्या करणाऱ्या हत्यारा औरंगजेबाला इथे कुठेही बॅनर आणि थारा नाही, त्याच्या विरुद्ध कडक नियमावली बनवावी. एवढंच काय तर आमचे प्रभू रामचंद्र असतील, कृष्ण असतील, आमचे जे कोणी देवी देवता आणि जे कोणी राष्ट्रपुरुष श्रद्धास्थान आहेत ह्यांचाही अवमान कोणी करू नये, त्याच्याविषयी एक कडक नियमावली बनवण्यात यावी अशी पण मागणी आम्ही तिथे पण निवेदन दिलं आणि आम्ही आता ही महाराष्ट्रापर्यंतल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणार.
तर यावलच्या घटनेसंदर्भात तुमचं पुढचं पाऊल काय असेल? यावलच्या घटनेसंदर्भात पोलीस प्रशासन किती सहकार्य करते किंवा अजूनही ते सहकार्य करत नाहीये? तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय सध्या परिस्थिती?
आम्ही जेव्हा दैनिक सनातन प्रभातमध्ये ही बातमी स्पष्टपणे आली आणि ती बातमी तिथल्या स्थानिक हिंदुत्वाच्या मनातलाच आवाज असल्यामुळे अनेकांनी ती स्वतःच्या स्टेटसवर ठेवली, पसरवली, त्याच्यामुळे ती आपसूक इथल्या प्रशासनापर्यंत पोहोचली. त्यांच्या पण मीटिंग झाल्या, प्रशासनाकडून आमच्याशी संपर्क साधला गेला आणि प्रशासनाचं म्हणणं होतं की तुम्ही धार्मिक भावना दुखावणारा कोणी तक्रारदार असेल तर अवश्य आणा, आम्ही गुन्हा नोंदवू. आणि आमचं म्हणणं होतं की तुम्हाला जर गुन्हा घडलेला दिसतोय तर तुम्ही तक्रारदाराची वाट का बघता, तुम्ही स्वतःहून का गुन्हा नोंदवत नाही? पण मग शेवटी तक्रारदार आम्ही तिथे त्यांना उपलब्ध करून दिला त्याच गावातला, आणि संबंधित जे आयोजक आहेत आणि हातात ज्यांनी ते आक्षेपार्ह फलक पकडले त्यांच्यावर गुन्हा नोंद झालेला आहे. पण मी तुम्हाला म्हटलं जसं की केवळ गुन्हा नोंद करून आम्ही थांबणार नाही. आमची मागणी आहे की अशा पद्धतीने औरंगजेबाचं जे उदात्तीकरण आहे ते महाराष्ट्रात थांबलं पाहिजे. येथून पुढे बॅनर लावणं, कारण काय हळूहळू जयंती साजरी करणं, त्याच्या नावाचे चौक निर्माण करणं विनाकारण, काही गरज नाहीये. अब्दुल कलामांची जयंती हे लोक साजरे करत नाही, ज्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे त्यांना पूर्णपणे बाजूला ठेवलंय आणि विनाकारण औरंगजेबाला मोठं करणं आणि हिंदूंना चुचकारणं ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. याच्यामुळे अनावश्यक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि मग त्याचा जबाबदार जो असेल तो हत्यारा औरंगजेबचं उदात्तीकरण करणाराच असेल हे लक्षात ठेवलं पाहिजे. कारण हिंदू समाज किती काळ शांत राहील? कुठेतरी समोर आमच्या धर्मवीर शंभूराजांची हत्या करणाऱ्याला जर तुम्ही विनाकारण त्याचा उदो उदो करत असाल तर कुठेतरी त्याला राग येणार, कुठेतरी बाचाबाची होऊ शकते आणि हा विचार करूनच प्रशासनाने या गोष्टीवर बंदी आणली पाहिजे.
काय होतंय सध्या
याच्यासाठी आम्ही प्रियंकाजी एक मिनिट, ह्याच्यासाठी आम्ही आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये तर विधानसभेमध्ये अकराच्या अकरा आमदार जे आहेत तर हे सगळे हिंदूवादी विचारांचेच आहेत, त्यामुळे आम्ही या सगळ्यांच्या संपर्कात आहोत. तुमच्याशी चर्चा करण्यापूर्वीच ऑलरेडी आमची तीन आमदारांशी चर्चा पण झाली आहे आणि या संदर्भात त्यांच्या स्वतःच्या पण कव्हरिंग लेटरवर म्हणा किंवा ते स्वतः पण याविषयी गृहमंत्र्यांशी पत्रव्यवहार करणार आहे आणि ही मागणी आम्ही लावून धरणार आहोत.
ऍक्च्युली आता गोष्टी अशा होत आहेत की आता मध्यंतरी कालच एक बातमी आम्ही केली की जे गोरक्षक आहेत त्यांच्यावरच केसेस झालेले आहेत, अनेक ठिकाणी होतात, काल पण झाल्या आणि पोलीस प्रशासन सुद्धा गो तस्करांच्या साईड घेऊन त्यांच्यावर केसेस टाकले त्यांनी गोरक्षकांवर आणि तो खूप मोठा मुद्दा काल आम्ही उचलला. मिलिंद एकबोटे सरांशी सुद्धा आम्ही इंटरव्ह्यू केला, त्यांच्याशी सुद्धा जेव्हा आम्ही बोललो, बऱ्याच अशा गोष्टी दिसून येतात जिथे हिंदू जेव्हा जागा होण्याचा प्रयत्न करतोय तेव्हा इतर समाजापेक्षा पोलीस प्रशासनाकडूनच त्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातो किंवा आपलेच जे हिंदू बांधव आहेत जे एक मोठ्या पदावर असतील किंवा राजकीय नेते असतील ते सुद्धा हिंदूंना दाबण्याचा प्रयत्न करतात आणि त्या लोकांचं त्या लोकांचं समर्थन करतात किंवा त्या लोकांसाठी पोलीस स्टेशनला फोन जातो की त्यांना सोडा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका. मग हे जे आपलेच लोक आहेत जे त्यांच्याकडून उभे असतात, आपल्या बाजूने उभे नसतात, त्यांचं काय?
नाही, बरोबर आहे, असे प्रसंग बऱ्याच वेळा घडतात. इकडे तुम्ही म्हणाल तर हा आमचा जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार, हा सीमावर्ती आहे. म्हणजे आमच्या जिल्ह्यांना मध्य प्रदेश आणि गुजरात या दोन्ही राज्यांच्या सीमा आहेत. इथे पण खूप मोठ्या प्रमाणावर गोतस्करी होते. मला तर आठवत आहे चव्हाणकेजींनी, म्हणजे आपल्या चॅनलचे सर्वेसर्वा यांनी तर जळगावच्या सभेत माजी आमदार जे आता पडले त्यांचा मुलगा शिरीष चौधरींचं नाव घेऊन सांगितलं की चौधरी साहेब, तुमच्या रावेरमधून जी तस्करी होती त्याला तुम्ही आळा घाला. आणि नंतर चौधरी साहेबांनी तो विषय नागपूरच्या विधानसभेत उचलला पण होता. तर हा भाग खूप ठिकाणी होतो आणि बऱ्याच वेळेला असं पण होतंय की गोरक्षक जे जीवावर उदार होऊन केवळ गोप्रेमापोटी ह्या गोष्टी अडवायला जातात, कारण बरेच प्रयत्न ते करतात, प्रशासनाशी समन्वय करण्याचा प्रयत्न पण करतात, पण व्यवस्थित उत्तर मिळत नाही. किंवा कसं असतं, गो तस्करी थांबवायची असेल तर त्याला वेळेत थांबवावं लागतं आणि त्याच्यात जर वेळ काढूपणा झाला तर त्या गायीचे प्राण जाऊ शकतात, हातातून वेळ निसटली असते आणि तो जो गोरक्षक असतो त्याला ते मान्य नसतं, त्यामुळे तो स्वतः तिथे भिडतो. पण अशा वेळेला प्रशासनाकडून जी काय सहाय्य लागतं तर ते सहाय्य मिळत नाही, ही गोरक्षकांना येणारा नेहमीचा अनुभव आहे. पण याच्यासाठी आता हिंदू समाजानेच आपला एक संघटित दबाव, कारण कसं आहे की आपण सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न करून, म्हणजे हिंदुत्व हिंदुत्ववादी समाजाने वज्रमूठ करून या महाराष्ट्राला हिंदुत्वाचा पुरस्कार करणारं शासन व्यवस्था आणून ठेवलेली आहे. आता पाच वर्षात हीच वज्रमूठ बुलंद करून आपल्याला हे जे हिंदुत्वावर आघात करणारे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी शासन प्रशासन असेल यांच्यावर दबाव निर्माण करावा लागणार आहे. कारण हे शासन प्रशासन हिंदुत्वाच्या पाठी म्हणजे पाठिंब्यामुळेच निवडून आले याची जाणीव त्यांना पण आहे. म्हणजे जेव्हा आम्ही अ, निवडून आलेले आमदार किंवा मंत्री साहेबांशी पण भेटतो, त्यांना पण हे लक्षात येतं की यावेळची निवडणूक आहे याच्यामध्ये हिंदुत्वाची जी बाजू होती ती पण भक्कमपणे त्यांच्या पाठीशी होती. त्यामुळे हा दबाव एक निर्माण करणं आणि जे प्रशासन हिंदुत्ववाद्यांच्या विरुद्ध काम करत आहे किंवा हिंदुत्ववाद्यांना योग्य विषयामध्ये सहकार्य करत नाही, अशा वेळेला शासनाकडून दबाव निर्माण करून आपलं काम करून घेण्यासाठी आता हिंदू समाजाला तयार राहावं लागणार, एक हिंदुत्वाची इकोसिस्टीम तयार करावी लागणार महाराष्ट्रामध्ये, त्याशिवाय तरुणोपाय नाही.
अगदी, अगदी. पण अ, मुद्दा असा आहे की आता हिंदू नागरिकांनी म्हणा, इकोसिस्टम तर हळूहळू आपल्याला एकंदरीत तयार होताना दिसतेच आहे, पण हिंदू तरुणांनी अ, स्वतःवर गुन्हे न घेता कसं प्रकारे जनजागृती करायला पाहिजे किंवा कशा प्रकारे धर्माचा प्रचार प्रसार केला पाहिजे, म्हणजे अ, असंही हो- झालं नाही पाहिजे की त्यांचंही आयुष्याला अ, किंवा जीवन जगण्याला काही असा त्रास होईल कायद्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर, कायदा हातात न घेता अशा कुठल्या गोष्टी तो करू शकतो, म्हणजे तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल हिंदू तरुणांना, ते मी विचारू इच्छिते तुम्हाला.
निश्चित हिंदुत्ववादी किंवा धर्माचं कार्य करणाऱ्या तरुणांनी एकतर प्रशिक्षण घेणं खूप आवश्यक आहे. धर्मकार्य करणं हे काही साधं सोपं नाहीये, हे व्रत आहे. त्याच्यासाठी हिंदू तरुणांनी प्रशिक्षण घेणं, मग प्रशिक्षण असेल तर ते कायद्याचं प्रशिक्षण असेल, आपल्या काही धार्मिक धार्मिक आचारांचं प्रशिक्षण असेल, विचारांचं प्रशिक्षण असेल, कारण धर्मकार्य करताना विविध पद्धतीने वैचारिक विरोध होतो, कायदेशीर विरोध होतो आणि अशा वेळेला जर त्याचं ज्ञान आणि प्रशिक्षण नसेल तर तो हिंदुत्ववादी कार्यकर्ता त्याचा बळी जातो. तर हे प्रशिक्षण स्वतः घेणं आवश्यक आहे. आपण हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून हिंदुत्ववादी असेल किंवा धर्मप्रेमी बांधव असतील त्यांना अशा पद्धतीचं शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि कायदेशीर प्रशिक्षण विनामूल्य उपलब्ध पण करून देतो. केवळ प्रशिक्षण प्रशिक्षण न घेता अशा प्रशिक्षित हिंदूंनी एकमेकांशी समन्वय चांगला निर्माण केला पाहिजे. आम्ही यावल आणि रावेरमध्ये ह्या दृष्टीने पण प्रयत्न केला की विविध हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी आहेत, संप्रदायांचे आहेत, त्या भागामध्ये आमचे अनेक मान्यवर संत आहेत, तर ह्यांचा एकमेकांशी समन्वय पाहिजे. एवढंच नाही तर या हिंदुत्ववाद्यांचा स्थानिक लोकप्रतिनिधींशी समन्वय पाहिजे. त्यामुळे त्या भागामध्ये जे काही प्रश्न आहेत, आघात आहेत आणि त्या आघातांविषयी केले प्रयत्न केल्यानंतर पण जर प्रशासन दाद देत नसेल तर लोकप्रतिनिधींच्या थ्रू त्या प्रशासनाला त्या गोष्टी पुढे नेणं आणि योग्य गोष्टी करण्यासाठी त्यांना बाध्य करणं, याच्यासाठी सुसमन्वय निर्माण करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि याच्यासाठी एकत्र येणं, किमान सात दिवसातून पंधरा दिवसातून बैठका घेणं, एवढंच नाही तर एक सामूहिक उपासना करणं, कारण हिंदुत्वाच्या कार्याला उपासनेची शक्ती पण आवश्यक आहे. आम्ही जळगावमध्ये पण एक प्रयोग सुरू केलाय, जळगाव जिल्ह्यात शहरात, की महिन्यातला पहिला रविवार आम्ही सामूहिक महाआरती आणि हनुमान चालीसा हा उपक्रम सुरू केलाय. जानेवारीपासून सुरू केला आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. याच्यातून हिंदूंची एक संपर्क यंत्रणा निर्माण होईल. म्हणजे मागच्या काळामध्ये जो काही एक फतवा जिहाद म्हणून आला होता की धार्मिक स्थळातून मेसेज पास करायचे, तर सामूहिक उपासनेतून हिंदूंची पण संपर्क यंत्रणा होईल आणि हिंदूंना पण काही गोष्टी धर्माच्या, राष्ट्राच्या, त्यांच्या सोयीच्या ज्या आहेत आवश्यक आहेत त्या कळतील. या पद्धतीने एक संघटन आणि प्रशिक्षण ही दोन्ही काळाची गरज आहे. अनेक संत आणि भगवंताची कृपा आपल्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे आता आपण निर्भयपणे आणि तेवढंच नम्रतेने धर्मकार्य करण्याची आवश्यकता आहे.
खूप खूप धन्यवाद सर आपले आणि सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांना मी सुद्धा एक निवे-, निवेदन देऊ इच्छिते. प्रशांत सरांनी आता भरपूर आपल्याला उपाययोजना सांगितल्या, त्या उपाययोजनातल्या काही उपाययोजना जरी आपण करू शकलो तरी, अ, धर्मप्रचाराला खूप मदत होईल आणि, अ, ज्या गोष्टी समाजाला कीड लागलेल्या आहेत त्या गोष्टींची तरी आटोक्यात त्या गोष्टी येवोत अशी देखील, अ, आपण इथे सदिच्छा व्यक्त करू. तर पुन्हा आपण भेटू, पुन्हा, अ, बोलूया आपण Sudarshan मराठीवर. आपण वेळ दिला त्याबद्दल आपले सुद्धा धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.